नमस्कार, मी sachinshinde. Maharashtra Live 1मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सध्या मावळ तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचं वारं अत्यंत वेगाने वाहू लागलं आहे. प्रत्येकजण आपापल्या विभागामध्ये जोरदार तयारी करून, शक्ती प्रदर्शन करून कशा प्रकारे आपल्याला तिकीट भेटतं यासाठी प्रयत्न करताना आपल्याला पाहायला भेटतंय. त्यातच मावळ तालुक्यातील अत्यंत चर्चेत असलेला टाकवे-नाणे हा जिल्हा परिषदेचा गट अनुसूचित जमातीसाठीच म्हणजेच STसाठी आरक्षित झाल्यामुळे या जागेवरती जे इच्छुक होते त्यांचे मनसुबे सगळे उधळले गेले. परंतु या गटामध्ये आता आदिवासी मुलांना, आदिवासी नेत्यांना आपल्या समाजाचं नेतृत्व करण्याची संधी भेटणार आहे. खरं तर आदिवासी समाज हा शिक्षण, आरोग्य आणि इतर गोष्टीपासून, आपल्या हक्कांपासून अनेक दिवसापासून वंचित असल्याचं आपल्याला पाहायला भेटतंय. याचं प्रमुख कारण शिक्षणाचा त्यांच्या समाजात असलेला अभाव आपल्याला प्रामुख्याने दिसतो. आणि त्यातच जर का या समाजाचं नेतृत्व करण्याची संधी आदिवासी समाजातील शिकलेल्या तरुणाला भेटली, म्हणजेच जर का एखाद्या डॉक्टर तरुणाला भेटली, तर ते या संधीचं सोनं करू शकतात आणि आपल्या समाजाला वेगळ्या दिशेने घेऊन जाण्याचा मार्ग देखील अवलंबू शकतात. अशाच प्रकारे आपल्यासोबत या समाजाचं या गटामध्ये नेतृत्व करण्यासाठी इच्छुक असलेले डॉक्टर अशोक दाते आहेत. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांचा सगळा प्रवास आणि इतका मोठा व्यवसाय उभा करून देखील राजकारणाकडे त्यांची पावलं आता का वळतात आहे, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत डॉक्टर अशोक दाते आहेत. सर, स्वागत आहे तुमचं Maharashtra Live 1मध्ये.
नमस्कार.
राजकारणामध्ये सुशिक्षित लोकांनी, तरुणांनी आलं पाहिजे तरच समाजाची प्रगती होऊ शकते. एका आदिवासी समाजाचं नेतृत्व करण्यासाठी तुम्ही पुढे येत आहे, खरं तर ही अत्यंत चांगली गोष्ट आहे. थोडक्यात तुमच्याबाबत आपल्या प्रेक्षकांना सांगा.
नमस्कार, मी डॉक्टर अशोक विठ्ठल दाते. माझा जन्म तळेगाव इथे झालेला आहे. प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण तळेगावच्या नथुभाऊ भेगडे पाटील शाळा क्रमांक 1 आणि त्याच्यानंतर माध्यमिक शिक्षण हे ॲडव्होकेट पुवा परांजपे विद्यामंदिर येथून झालेलं आहे. त्याच्यानंतर जे काही पुढचं 12वीचं पर्यंतचं शिक्षण आहे ते वाडिया कॉलेज पुणे येथे मी कंप्लीट केलं. समाज चा म्हणजे मी ज्या समाजातून येतो, ज्या शैक्षणिक तिथे बॅकग्राऊंड खूप म्हणजे इतकं असं काही सपोर्टिव्ह किंवा फेवरेबल कंडिशन्स बिलकुल नसतात.
बरोबर.
मुळातच 12वीपर्यंतचं शिक्षण झाल्यानंतर कुठेतरी एखादी नोकरी मिळावी किंवा अशा पद्धतीचं काहीतरी शिक्षण घ्यावं की घराला किंवा कुटुंबाला हातभार लावता येईल अशा पद्धतीचं एक वातावरण असतं.
बरोबर.
परंतु माझ्या आई-वडिलांनी जी काही मेहनत घेतली, जे काही सॅक्रिफायसेस केले, जो त्याग केला आणि केवळ त्यांनी आम्हाला तिघाही भावंडांना शिक्षणासाठी कायम सपोर्ट केला, कायम प्रोत्साहन केलं आणि त्याच्यामुळे आज जरी माझे आई-वडील त्यावेळेला म्हणजे कमी शिकलेले जरी असले, परंतु त्यांना त्याची जाणीव होती की जर आपल्याला जर काही पुढं जायचं असेल आपल्याला, तर आपल्याला एकमेव हे एक साधन आहे की शिक्षण.
हं, हं. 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 बरोबर. हं. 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 शिक्षण. बरोबर.
आणि मग ते त्याच्यासाठी त्यांनी बाकीच्या ज्या काही गोष्टी असतील त्याच्यावर कायम म्हणजे त्याला प्रायोरिटी न देता शिक्षणाला सगळ्यात पहिली प्रायोरिटी दिली.
हं. हं. हो. हं.
आणि मग त्यांच्याकडनंच प्रेरणा घेऊन त्यांच्याच सपोर्टमधून मी 12वी सायन्स माझं कंप्लीट झाल्यानंतर मी MBBSला प्रवेश मिळवला.
हं. हं, हं. हं. हं.
आता MBBSला पण त्यावेळेला आत्ताची जर तुम्ही बघितलं तर आत्ताची जी काही सध्या मेडिकल लाईनला तुम्हाला जर ॲडमिशन घ्यायची असेल तर जी काही फीज आहे ती माझ्यासारख्या मध्यमवर्गीय कुटुंबातल्या माणसाला आणि तेही आदिवासी कुटुंबातून येणाऱ्या व्यक्तीला म्हणजे दिवा स्वप्नासारखाच विषय होता.
हो. हं. हं. हं, हं, हं. हं, हं, हं. बरोबर. हं.
तरी पण मी गव्हर्मेंट कॉलेजमधून BJ मेडिकल कॉलेज जे आपल्या महाराष्ट्रातलं एक सर्वात एकदम फेमस किंवा प्रेस्टिजियस असं कॉलेज आहे, ससून हॉस्पिटलला अटॅच असलेलं, तिथे मी MBBSचं शिक्षण पूर्ण केलं.
हं. हो, हं. नावाजलेलं. हं. हं. हो. हं.
आणि ज्यावेळेला मी MBBSचं शिक्षण पूर्ण केलं त्यावेळेला सुद्धा ॲक्च्युली घरचा असं हे होतं की आता बस म्हणजे MBBSच म्हणजे खूप काही.
हं. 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 बरोबर. हं. हं.
आता घरच्यांना असं होतं की आता ह्याने नोकरी करावी किंवा स्वतःचं काहीतरी करणे, प्रॅक्टिस करणे, हे सुद्धा विचार म्हणजे नव्हताच सपोर्टिव्ह.
बरोबर. हं. बरोबर आहे, बरोबर.
कारण कुठल्याही गोष्टीसाठी तुम्हाला व्यवसायात उतरायचं येस, आर्थिक तुम्हाला सपोर्ट पाहिजे.
हो, हं. आर्थिक. हं, हं.
आणि घरची किंवा कुटुंबाची एक मानसिकता अशी होती की कर्ज घेणं किंवा कुठल्याही गोष्टीचं ऋण घेणं आणि मग तो स्ट्रेस, बाकीचे कॉम्प्लिकेशन्स, म्हणजे त्याच्यासाठी एक लागणारी एक हिंमत असते ना किंवा एक पाठबळ असतं, त्या गोष्टीसुद्धा आपोआप येत नाहीत.
बरोबर. हं, हं. हं, हं. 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 हो. बरोबर. हं.
मग ते माझी तर खूप इच्छा होती की नाही इथे थांबायचं नाही आहे, आपल्याला पुढे जायचं आहे. मग त्यांना कन्व्हिन्स करायला मला वेळ लागला, पण शेवटी मी त्याच्यात म्हणजे
हं, हं, हं. हं.
सक्सेस झालो.
हं.
आईवडिलांना मी समजावून सांगितलं की मी अशा पद्धतीने पुढे जातोय की आता इथून पुढे माझ्या शिक्षणासाठी तुम्हाला एक रुपयाही खर्च करावा लागणार नाही, पण मला शिकायचं आहे, नुसतं MBBSवर मला थांबायचं नाही आहे.
हं. दे बरोबर. हं.
मग ते त्यांना समजलं आणि योगायोगाने किंवा माझ्या मेहनतीमुळे मला MBBS झाल्यानंतर पुन्हा MSला म्हणजे मास्टर ऑफ सर्जरीसाठी सुद्धा गव्हर्नमेंट कोट्यातूनच सीट मिळाली, ॲडमिशन मिळाली.
हं. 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 बरं. हो, हो, हो.
आणि मग मी त्यावेळेला ऑप्थॅल्मॉलॉजी म्हणजे जे नेत्रशास्त्र त्याच्यामध्ये मी माझं पोस्ट ग्रॅज्युएशनही कंप्लीट केलं.
हं. हं.
आणि आत्ता सध्या तळेगावमध्ये साधारण म्हणजे ऑप्थॅल्मॉलॉजी झाल्यानंतर साधारण आता 2025 आहे आत्ता, तर 16 वर्ष झाले मी या क्षेत्रामध्ये एक नेत्रतज्ञ म्हणून कार्यरत आहे.
हं. हं, हं. हं. हं.
सुरुवातीच्या काळामध्ये हा डेफिनेटली काही वर्ष दुसऱ्या इतर हॉस्पिटल्समध्ये अटॅच, कन्सल्टंट किंवा थोडक्यात नोकरी करावी लागलीच, कारण कुठलाही तुम्हाला व्यवसाय सुरू करायचा किंवा एखादं हॉस्पिटल सुरू करायचं तर त्याच्यासाठी काही गोष्टींची तुम्हाला बॅकअप लागतो किंवा काही गोष्टी त्या पद्धतीने तुम्हाला जुळून याव्या लागतात.
हं. बरोबर, बरोबर. बरोबर, बरोबर, बरोबर. हं. बरोबर आहे. हं. हं, हं. हं, हं. हं.
आणि मग सुरुवातीला काही पैसे जमा केले काही, मग तोपर्यंत थोडीशी हिंमतही आली आणि स्वतःवर विश्वासही वाढला की आता आपण करू शकतो हे.
हं. हं. करू शकतो. हं, हं.
मग आईच्या नावाने ॲक्च्युली तोपर्यंत काय झालं होतं की मी जेव्हा माझं MS complete करत होतो त्यावेळेला माझ्या आईचं निधन झालं.
हं. हं.
तिला कॅन्सर होता.
हं, हं.
पण मग तिथे न थांबता मी असं ठरवलं की जर काहीतरी करायचंच असेल तर मग आपण आईच्या नावाने सुरू करूया.
हं. हं. बरोबर. हं, हं.
आणि मग ती जे काही मी इतर हॉस्पिटल्समध्ये अटॅच किंवा कन्सल्टंट म्हणून जे जॉब करत होतो, म्हणजे तिथे ठीकठाक सॅलरी मिळत होती, ठीकठाक म्हणजे एक क्लास 1 ऑफिसरला मिळते त्या पद्धतीने ठीकठाक चालू होतं.
हं. बरोबर, बरोबर. हं, हं. ऑफिसला. हो.
पण कुठेतरी एक होतं की नाही, कारण तिथे शेवटी कोणाची नोकरी करत असताना तुम्हाला तितका अधिकार नसतो, तुम्हाला मनासारखं काम करता येत नाही आणि बऱ्याचशा काही गोष्टी असतात.
हां. हं. हं. हं.
तर मग आईच्या नावाने हॉस्पिटल मी सुरू केलं आणि आजपर्यंत साधारण एक 20,000पेक्षा जास्त सक्सेसफुल मी शस्त्रक्रिया केलेल्या आहेत.
हं. हं, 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 हं. हं.
खूप समाजातले गोरगरीब घटक असतील, आदिवासी आमची समाजातली मंडळी असतील,
हं, हं. हं.
त्यांच्या माध्यमातून किंवा अगदी बरेचसे काही सामाजिक संस्था असतील यांच्यासोबतसुद्धा या मावळ तालुका आणि परिसरामध्ये खूप शिबिरं आयोजन करण्याचं मी काम केलं.
बरोबर. हं. हं.
शाळेतली आपल्या मुलं आहेत, म्हणजे 2023-24ला आम्ही ते एक रेकॉर्ड ब्रेकिंग काम केलं होतं की एक NGOनी आपल्याला अप्रोच केलं होतं रोटरी क्लबच्या माध्यमातून आणि त्यांना साधारण 5,000 मुलांची तपासणी करायची होती, डोळ्यांची तपासणी.
हं. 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 बरं. हं, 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 हं.
आणि आमचे जे रोटरी क्लबचे चार्टर प्रेसिडेंट आहेत संतोषजी खांडगे यांनी मला सुचवलं की तुम्ही त्याचं प्रोजेक्ट चेअरमन म्हणून काम करा.
हं, हं. हं.
आणि त्यांना 5,000 मुलांची अपेक्षा होती की तपासणी व्हावी म्हणून आम्ही 15,000 मुलांची तपासणी केली होती.
ओके. बरं.
आणि त्या प्रोजेक्टचं म्हणजे खूप प्रशंसा केली गेली किंवा त्याला खूप रेकग्निशन पण मिळाली.
हं, हं. हं, हं. हं, हं. एक आदिवासी तरुण खरं तर यशस्वी व्यावसायिक झाला आहे, डॉक्टर झाला आहे, डॉक्टरकीच्या माध्यमातून तुम्ही समाजाची सेवा करताय. आदिवासी तरुणाला आता यशस्वी डॉक्टर झाला असतानाही राजकारणात यावंसं असं का वाटतंय?
<clears throat> मला असं वाटतं की राजकारण हा माझा हे नाहीच आहे, पिंड नाहीच आहे.
हं,
मला समाजाची सेवा करायची आहे, माध्यम काही असो.
हं, हं,
<clears throat> म्हणजे पेशंटची सेवा करणे म्हणजे सेवेची तळमळ किंवा सेवा करण्याची जी एक इंटेन्शन आहे ती पूर्वीपासूनच आहे माझ्याकडे.
हं, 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 हं,
आणि मला असं वाटतं की मी ज्या समाजाचं प्रतिनिधित्व करतो, कारण आज सगळं काही स्थिरस्थावर जेव्हा होतं आहे तेव्हा असं वाटतं की ठीक आहे, आपण स्वतःसाठी आपल्या कुटुंबासाठी जे काही करायचं होतं ते केलेलं आहे.
हं. हो, हो. हं, हं.
म्हणजे खूप केलं असं नाही, पण जे आवश्यक आहे त्या गोष्टी केलेल्या आहेत.
हो, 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 हो.
तर मग कुठेतरी समाजाचं पण आपल्यावर ऋण आहे.
बरोबर.
ज्या समाजातून आपण येतो, ज्या समाजाचं आपण आरक्षण घेऊन आपण इथपर्यंत मजल मारली आहे.
हं,
जरी मी माझ्या शालेय जीवनामध्ये कधी पहिलीपासून दहावीपर्यंत, पहिलीपासून बारावीपर्यंत कधी मी शाळेमध्ये पहिला नंबर सोडला नाही.
हं, हं,
म्हणजे फक्त आरक्षणमुळे मी इथपर्यंत पोहोचलो असं नाही, माझ्याकडे टॅलेंटही होतं, म्हणून मला दोन्ही वेळेस गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये ॲडमिशन मिळाली.
हं. बरोबर, बरोबर, बरोबर.
तर मला असं वाटतं की समाजातले कुठल्याही क्षेत्रातले असू दे तरुण, की आपलं प्रत्येकाचं एक दायित्व आहे, आपल्या प्रत्येकाचं एक कर्तव्य आहे की समाजासाठी आपण म्हणतो ना की परतफेड केली पाहिजे.
हं, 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 हं. बरोबर, बरोबर. हं, हं,
जे तर त्याच्यासाठी मला असं वाटतं की जर एक संधी येते आहे, इतक्या वर्षांनी जर समाजाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळते आहे, तर मला असं वाटतं एक सुशिक्षित, मीच नाही, प्रत्येक सुशिक्षित तरुणाने हा विचार करायला पाहिजे की आपल्याला समाजासाठी काहीतरी करणं आहे, आपण समाजाचं एक देणं लागतो.
हं, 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 हं,
आणि मला असं वाटतं की ही एक सुवर्ण संधी म्हणेन मी की, आणि जर तशी मला संधी मिळाली तर डेफिनेटली मी त्याचं सोनं करण्याचा प्रयत्न करेन.
हं, हं. पण तुम्हाला माहिती असेल तर आपला नाणे आणि टाकवे गण हा जो जिल्हा परिषदेचा गण आहे हा खूप मोठा गण आहे. या गणामध्ये आदिवासी लोकांची संख्या देखील मोठी आहे.
हो हो, अगदी.
लोकसंख्येच्या मानाने हा गणामध्ये सगळ्यात जास्त संख्या आहे. ह्या गणाची जी भौगोलिक परिस्थिती आहे किंवा इतर परिस्थिती याबाबत आपल्याला पूर्ण कल्पना आहे का?
हो हो. मी म्हणजे हे आरक्षण लागलंय म्हणून मी त्या भागात गेलो किंवा राजकारणापुरतं गेलो असं नाही.
हं, हं. हां.
मी पूर्वीपासून माझी तिकडे शेती आहे आणि रोटरी क्लबच्या माध्यमातून माझे काही कार्यक्रम होत असतात आणि अगदी अगदी न चुकता मला आपला लोणावळा परिसर, नाणे मावळ, अंदर मावळ इकडे पावसाळ्यामध्ये माझ्या 2 ते 3 चकरा कायम असतात 100%.
हं, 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 हं,
तर फक्त आता आरक्षण पडले म्हणून मी तिकडे जातो असं नाही. बऱ्याचशा वाड्या वस्ती अगदी
हं, हं.
अशी काही गावं आहेत की जी बऱ्याचशा लोकांना माहिती पण नसतील, तर अशाही ठिकाणी.
माहीत. हं, हं,
आणि मला ट्रेकिंगचा खूप खूप छंद आहे.
हं, हं, हं,
मला पावसाळ्यात फिरायला खूप आवडतं, तर त्याच्यामुळे त्या भागामध्ये मी फिरलेलो आहे.
हं,
आणि आता तुम्ही जो प्रश्न विचारलात की भौगोलिक परिस्थिती, तर मला कल्पना आहे की याच्यामध्ये अंदर मावळ म्हणजे तुमच्या मंगळूरपासून ते इकडे निगडे भोयरे फाटेपर्यंत, भोयरे
हं, हं. हो. हं,
भोयरे आणि त्याच्या पुढे कोंडिवड्यापासून ते सावळ्यापर्यंत, पण त्या बाजूनी आल्याच्या नंतर खांडी वडेश्वर मार्गे फळणे फाटा, टाकवे, टाकवे वळून उजव्या हाताला आपण गेलो तर बेलज आणि डाव्या हाताला जर गेलो आपण तर नाण्याकडे जाणारे मग साई, वावण आणि नाण्यापासून पुन्हा वरती वरच्या पट्ट्याकडे गेलो तर अगदी जांभवली कोंडेश्वर.
बरोबर. बरोबर. साहेब हां. हं. हं. हं.
म्हणजे साधारण 23 ग्रामपंचायती, 53 गावं आणि 39,547 इतकं पूर्ण मतदान किंवा वोटर्स संख्या असलेली.
हं. हं. हं.
म्हणजे मला असं वाटतं की वन ऑफ the largest जे आपल्या मावळ तालुक्यामध्ये जे काही मतदारसंघ आहेत जिल्हा परिषदेचे, त्याच्यामध्ये हा मोठा असावा.
हं. हो, बरोबर. हं. हं. मोठा गट. हं. मोठा गट, मोठा गट आहे. पण मला असं विचारायचं आहे, आता आदिवासी विभागातून तुम्ही येत आहे. जर जिल्हा परिषदेचे उद्या सदस्य झालात, तर आदिवासींसाठी काय काम करायला तुम्हाला आवडेल?
खूप चांगला प्रश्न विचारला तुम्ही. आदिवासी समाज हा पहिल्यापासूनच
हं. हं.
शिक्षणापासून वंचित राहिलेला आहे किंवा खूप काही सुविधा आहेत की ते त्यांच्यापर्यंत पोचणं, म्हणजे जसं जशा शहरी भागाच्या समस्या वेगळ्या असतात तशा आदिवासी ग्रामीण भागामध्ये तुम्ही जर गेलात तर तिथे ज्या काही बेसिक गोष्टी आहेत, रस्ते, वीज, पाणी हे तर आहेतच आहेत, पण सोबतच मला असं वाटतं की शिक्षण, आरोग्य आणि त्याच्यानंतर रोजगार ह्या तीन गोष्टी तिथं करण्यासारखं खूप आहे.
हो. हं. हं. बरोबर. हं. हं. आहेच. बरोबर. हं. हं. हो. हं. हं. हं.
शिक्षणाच्या बाबतीत म्हणाल तर
हं.
परिसरामध्ये आता सुनील अण्णांच्या माध्यमातून जे वडेश्वरला जी काही शाळेचं हे झालं आहे तर ती आश्रमशाळा, तर तिथे सुद्धा 12वीपर्यंतच शिक्षण आहे.
हो, आश्रमशाळा. हं. बरोबर.
तर त्याच्यानंतर सुद्धा आणखीन पुढची सुविधा शिक्षणाची मिळण्यासाठी मग ती आणि त्याच्यातून काहीतरी रोजगार मिळण्याच्या हेतूने की जेणेकरून मग ते उद्या एखादं ITIची जसं औद्योगिक प्रशिक्षण संस्था असेल किंवा तरुणांना रोजगार निर्मितीसाठी मार्गदर्शन करणारे किंवा कौशल्य स्किल देणारे काही प्रशिक्षण वर्ग किंवा नर्सिंग ज्या मुली शिकतात तर त्यांच्यासाठी काही जसं आपल्याला कानेफाट्याला आता सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलचं हे झालेलं आहे, उपजिल्हा रुग्णालय, तर तिथे सुद्धा त्याच्या माध्यमातून जर काही नर्सिंगचे कोर्सेस वगैरे जर काही करता आले तर आदिवासी समाजाला तिथे प्रतिनिधित्व देण्यासाठी खूप आपल्याला काम करता येईल.
हं. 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 हो. हं. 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 शिकतात. हो. हं. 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 उपजिल्हा रुग्णालय. हं. हं, हं, हं. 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 हं.
आणि आरोग्याच्यासाठी सुद्धा सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल जरी काणे फाटा इथे जरी असलं तरी काणे फाट्याहून आपण जेव्हा पुढे जातो तर प्राथमिक आरोग्य केंद्र टाकवे येथे आहे.
हो, हो. हं. बरोबर.
परंतु त्याची सध्याची जर अवस्था आणि ओव्हरऑल लोकसंख्येचा जर त्याच्यावरती असलेला बर्डन याचा जर विचार केला तर सावळे खांडी किंवा अगदी वरच्या टोकावरून येणारा, मग सपोज रात्रीच्या वेळेला एखादी तुमची गर्भवती महिला असेल जी प्रसूतीच्या वेदनेत आहे किंवा एखादा सर्पदंश झालेला एखाद्या, कारण तिकडेच पूर्ण ग्रामीण भाग आहे,
हं. हं. हं, हं. हं. हो. बरोबर. हं.
पूर्ण अडीअडचण किंवा जंगली भाग आहे, तर अशा रुग्णांना सेवा मिळण्यासाठी टाकव्याच्या पुढे सुद्धा एखादं प्राथमिक आरोग्य केंद्र अजून असणं खूप गरजेचं आहे.
हं. हं, हं. हो. हं.
सब सेंटर्स असणं पण गरजेचं आहे. आणि अगदी पर्यटन किंवा रोजगार निर्मितीसाठी सुद्धा तिथे वाव द्यायला किंवा काम करायला खूप संधी आहे. कारण तो आंदर मावळ नाणे मावळ हा पूर्णपणे एक पर्यटन क्षेत्र म्हणून विकसित होत आहे.
हं.
अगदी वरच्या भागामध्ये सुद्धा शासनाच्या माध्यमातून जो कुसूर पठार जो आहे त्याला एक पर्यटन दर्जा मिळालेला आहे.
हो. डेव्हलप चाललं. हं, हं.
तर अशा याच्यामध्ये सुद्धा जी काही तरुण मंडळी आहेत, मग ती फक्त आदिवासी समाजाचीच नाही तर इतरही समाजातील जी काही तरुण मंडळी आहेत की जी तिथे स्थानिक आहेत की त्यांना रोजगार निर्मितीसाठी त्याच्यातून त्यांचं कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी वेगवेगळ्या योजनांमधून आपल्याला त्यांना मदत करता येऊ शकते.
हं. हं, हं, हं. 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 हं.
जिल्हा परिषदेच्या माध्यमातून असेल, मग राज्य शासनाच्या माध्यमातून असेल किंवा अगदी काही ज्याला आपण एक हे म्हणतो सेंट्रल गव्हर्नमेंटच्या काही स्कीम्स, जसं की NLM schemes आहेत, नॅशनल लाईव्ह स्टॉक मिशन्स, याच्यामध्ये शेतकऱ्यांना जो तुमचा लाईव्ह स्टॉक, मग अगदी ते कुक्कुटपालन असेल, बाकीच्या म्हणजे जे शेती आणि शेतीपूरक व्यवसाय करण्यासाठीचे जे काही गोष्टी आहेत, बऱ्याचशा गोष्टी आपल्या तरुणांना ह्या माहितीच नाही आहेत मुळात, त्यांची त्यांना कल्पनाच नाही आहे.
हं. हं. हो. हं. हं. हं, हं, हं. हं, हं. हं. बरोबर, बरोबर. हं.
म्हणजे ह्या गोष्टीसाठी त्यांना प्रशिक्षण देणं, ह्या गोष्टीसाठी त्यांना गरज पडली तर आर्थिक सहाय्य उपलब्ध करून देणं आणि ते केल्यानंतर त्याच्यासाठी लागणारी बाजारपेठसुद्धा उपलब्ध करून देणं,
बरोबर. हं. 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 हं.
हे असं जर एक ताळमेळ बसून द्यायला जर आपण प्रयत्न केला तर अगदीच रोजगारासाठी सुद्धा आपल्याला योगदान देता येईल.
हं, हं, हं. हं. आपला जो आदिवासी समाज आहे त्याची प्रमुख समस्या जी आहे ती शिक्षणाची आहे. पिढ्यानपिढ्या शिकलेल्या नाही आहे. पण जो आत्ता तरुण शिक्षणाकडे वळतो आहे त्याचा प्रॉब्लेम असा होत चालला आहे की त्याला नेमकं काय करावं, शिक्षण घेऊन 10वी 12वी नंतर काय करावं, ही त्याच्यापुढे मोठी समस्या असते. मी असं ऐकलं की यानंतर जे काय तरुणांना मार्गदर्शन असतं ते मार्गदर्शन तुम्ही मोफत करता, त्यांची जी हॉस्टेलची राहण्याची व्यवस्था असते त्यासाठी मार्गदर्शन करता. तर या सगळ्या तरुणांसाठी पुढे जाऊन आपल्याला शिक्षणासाठी काय करता येईल?
हो, नक्कीच.
जे आपल्या आदिवासी भागातील तरुण आहेत, कारण कसं असतं, एक फॅमिली बॅकग्राऊंड नसल्यामुळे, कुठल्याही पद्धतीचा एक वारसा नसल्यामुळे किंवा तुम्हाला शेवटी गायडन्स महत्त्वाचा आहे, दिशा मिळणं खूप महत्त्वाचं आहे.
हो. हो. महत्वाचं आहे. हो, हो.
कारण जेमतेम शाळा शिक्षण 9वी 10वी, त्याच्यानंतर खूप काही झालं तर 12वी, नंतर बऱ्याचशा मुलांमध्ये आपण बघतो की ड्रॉपआउटचं प्रमाण खूप आहे, की ते अगदी ग्रॅज्युएशनपर्यंत किंवा अगदी काही टेक्निकल कोर्सेसपर्यंत कंटिन्युटी करणं शक्य नसतं.
हो, हो. हं. हं. बरोबर.
मग त्याच्यामागे आर्थिक रिझन्स असतील किंवा प्रॉपर गायडन्स नाही मिळाल्यामुळे.
हो, हो, हो. हं.
तर मी ह्या मुलांसाठी जे काही काउन्सिलिंग, मग ते तुमचं व्होकेशनल काउन्सिलिंग असेल, कुठल्या म्हणजे जसं 10वीनंतर काय करायचं आहे किंवा 12वीनंतर तुम्हाला कुठल्या कुठल्या ऑपॉर्च्युनिटीज उपलब्ध आहेत.
स्पर्धा परीक्षेचं. हं. ऑप्शन. हो, हो.
तुम्ही नुसता संधी नाही तर ती तुम्हाला पुढच्या आयुष्यामध्ये रोजगार निर्माण करण्यासाठी कशी संधी उपलब्ध होऊ शकते या पद्धतीचं मी मार्गदर्शन करतो.
हं. हं. नियमित. हो. हं.
कारण असं काही जरुरी नाही आहे की प्रत्येकाने इंजिनियर किंवा डॉक्टरच झालं पाहिजे.
हं. हो, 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 हो.
प्रत्येकाच्या फॅमिली बॅकग्राऊंड, प्रत्येकाची परिस्थिती असेल, प्रत्येकाची बुद्धी असेल, प्रत्येकाची एक क्षमता असेल, ती वेगवेगळी असू शकते.
हं, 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 हं. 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 हं.
परंतु योग्य वेळी जर त्याला योग्य दिशा जर मिळाली तर नक्कीच कोणीही असू दे, तो 100% त्याच्यामध्ये होऊ शकतो.
दिशा. हो. हं, हं. हा सगळा समाजकारणाचा भाग झाला, जो आपला समाजाला आपलं काहीतरी देणं आहे, आपलं कर्तव्य म्हणून आपण ते सगळं करणार आहोत. पण आता राजकारणाकडे जर का वळायचं झालं, कुठल्या पक्षाकडून आपल्याला संधी भेटली पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
हो हो.
तुम्ही कुठल्या पक्षासाठी गेल्या अनेक वर्षापासून काम करताय?
मी राष्ट्रवादी पक्ष अजितदादा पवार यांच्या पक्षाकडून घड्याळ चिन्हावरती निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे.
हं. हं.
पूर्वीपासूनच माझे आजोबा पंजोबापासून आम्ही राष्ट्रवादी पक्षाची म्हणजे नाळ जोडलेले आमचं एक कुटुंब आहे आणि मी स्वतःसुद्धा राष्ट्रवादी पक्षाचं डॉक्टर सेलचा अध्यक्ष म्हणून मी काम केलेलं आहे.
हं. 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 हं.
आणि सोबतच आत्ता आपल्या तालुक्याचे जे आमदार आहेत माननीय सुनील अण्णा शेळके यांच्या माध्यमातून सुद्धा जी काही आरोग्य शिबिर होतात त्याच्यामध्ये सुद्धा मी नेत्र तपासणी शिबिर असतील, मोफत शस्त्रक्रिया असतील, याच्यामध्ये योगदान देण्याचा वेळोवेळी प्रयत्न करत असतो.
बरं. हं. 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 हं.
त्याच्यामुळे मला म्हणजे माझी इच्छा आहे की घड्याळाच्या चिन्हावरच निवडणूक लढावी.
हं. हं. अगदी जाता जाता आपले जे जनता आहे, जे तुमच्या मतदारसंघातली जनता आहे, सगळ्या जाती धर्माची लोकं खरं तर तिथे आहेत, पण प्रतिनिधित्व करायची संधी आता आदिवासी समाजाला भेटलेली आहे. काय सांगसाल?
मला असं वाटतं की समाज, मग तो समाज जेव्हा तुम्ही म्हणता की समाज ही खूप मोठी व्याख्या आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक जसं गावगाड्यामध्ये मग तो आदिवासी असेल, तो आपले मराठा बांधव असतील किंवा OBC अगदी अनुसूचित जातीची आपले बांधव असतील, हे सगळेच आपण एकत्र गुण्यागोविंदाने खूप पूर्वीपासून गावगाड्यामध्ये राहत असतो.
अगदी बरोबर.
तर हे सगळं टिकून ठेवणं ही काळाची गरज आहे.
बरोबर.
ही जी काही बांधिलकी आहे, हे जे काही एक एकोपा आहे, हे टिकून ठेवणं खूप काळाची गरज आहे. आणि शेवटी आरक्षण मिळणं किंवा निवडणूक लढवणं हा एक फक्त तुमचा सिच्युएशनल भाग आहे किंवा एक आलेलं आरक्षण ही फक्त या वेळेपुरतं आलेलं आहे. याचा अर्थ असा नाही आहे की मी कुठल्या एका पर्टिक्युलर समाजासाठीच काम करण्यासाठी, माझ्यासाठी ज्या वेळेला मी विचार करतो की मला निवडणूक लढवायची आहे, त्यावेळी माझ्या समोर किंवा माझ्या डोळ्यासमोर टाकवे-नाणे, मग ते या टोकापासून तर त्या टोकापर्यंत, मग तो कुठल्याही समाजाचा बांधव असू दे माझा, मग अगदी तो माझा, मी स्वतः आदिवासी समाजाचा आहे म्हणून आदिवासी नव्हे, कारण एक डॉक्टर म्हणून मी जेव्हा काम करतो तळेगावमध्ये, जेव्हा माझा म्हणजे जन्म झाल्यापासून जे माझं आत्तापर्यंतचं शिक्षण आणि इतर गोष्टी आहेत, तर इतरही समाजामध्ये माझे खूप मित्र आहेत, इतरही समाजातले माझे खूप पेशंट, म्हणजे आत्ता तालुक्यातले जवळपास 20,000पेक्षा जास्त कुटुंब माझ्याशी या माध्यमातून जोडलेली आहेत.
बरोबर. काम करा. हां. हां. हं. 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 बरोबर. हं. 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 कनेक्टेड. हं.
त्याच्यामुळे मला असं वाटतं की तो कुठल्याही समाजासाठी आपल्याला काहीतरी करायला मिळतंय ह्याची एक भावना, याची एक जे अपॉर्च्युनिटी आहे ती जर मिळाली तर म्हणजे मी त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करीन.
हं. हं, हं, हं. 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 हे होते डॉक्टर साहेब, जे आता टाकवे आणि नाणे गटातून राष्ट्रवादी काँग्रेसकडून जिल्हा परिषदेसाठी इच्छुक उमेदवार आहेत. खरं तर राजकारणामध्ये सुशिक्षित तरुणांनी आलं पाहिजे. या सगळ्याकडं मावळचे आमदार सुनील शेळके कशा प्रकारे पाहतात, एका सुशिक्षित तरुणाला आपल्या समाजाचं नेतृत्व करण्याची संधी देतात का, हे पाहणं आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.